शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सचिन पवार स्वागत करतो आपले या Technical agro YouTube चॅनलला. आज आपण आलेलो आहोत या हरभरा प्लॉटला. एक एकरचा हरभरा प्लॉट आहे. येथे हरभऱ्यामध्ये ज्वारीसुद्धा लावलेली आहे शेतकऱ्यांनी. तर हा हरभरा आज फुलावस्थेमध्ये आलेला आहे आणि ह्याला आज कोणती फवारणी घेतली पाहिजे फुलावस्थेमध्ये ती आपण आज चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ह्याला लहान अवस्थेमध्ये एक फवारणी झालेली होती. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी घेतलेलं यू पी एल कंपनीचं आर्गाईल आणि सोबत घेतलेलं सिंजेंटा कंपनीचं इसाबियन आणि सोबत स्टिकरसुद्धा घेतलेलं. तर शेतकरी मित्रांनो, पहिली जी फवारणी झाली ती ते तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. पहिल्या फवारणीमध्ये आर्गाईल दहा ग्राम प्रतिपंपाला घेतलेलं. आर्गाईल जे आहे ते घोंगण क्लिअर करायचं काम करतं, जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्स आणि सोबत आडीसुद्धा कंट्रोल करायचं काम करतं. त्याच्यानंतर इसाबियन घेतलेलं. इसाबियनमध्ये ॲमिनो ॲसिड येतं, जेणेकरून की आपलं इसाबियनपासून प्रोटीन तयार होतो, प्रोटीनपासून ग्लुकोज तयार होतो आणि ग्लुकोज झाडाला मिळालं की झाड अन्नद्रव्य तयार करायचं काम करतं. इसाबियन घेतलेलं पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पंपाला आणि सोबत पाच एम एल स्टिकर घेतलेलं. तर शेतकरी मित्रांनो, आता ही फुल अवस्थेमध्ये आलेली आहे. या फुल अवस्थेमध्ये आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे? फवारणी घ्यायच्या अगोदर शेत आपलं वल्लं असलं पाहिजे, जेणेकरून आपण जे फवारतो त्याचा रिझल्ट चांगला येतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे आपण खत घेणार आहोत बारा एकसष्ट खत आहे, जेणेकरून फुलांची संख्या वाढन, फुटवे चांगले निघतील आणि फुलं भरपूर लागतील. ते घेणार आहोत आपण सत्तर ते ऐंशी ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाला. दुसरं आपण आळीसाठी घेणार आहोत, कारण की वातावरण थोडं बिघडलं आहे, ढगाळ वातावरण आलेलं आहे, जेणेकरून आपल्या या हरभरा पिकाला आळ्या लागतात. आळीसाठी आपण इमामॅक्टिन घेणार आहोत दहा ग्राम प्रति पंप पंधरा लिटरला. आपण बोरॉन घेणार आहोत वीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाला. बोरॉनचा असा फायदा आहे की आपले जे फुलं लागलेले आहेत किंवा जे येणारे फुलं आहेत त्याची फुलगळती होणार नाही. आणि त्याच्यासोबत आपण स्टिकर घेणार आहोत पाच एम एल प्रति पंधरा लिटर पंपाला. तर अशी आपली ही दुसरी फवारणी फुलावस्थेमध्ये हरभरा पिकाला होणार आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी आपण ही घाटे अवस्थेमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास Technical agro या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यात येतील. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकचं जर म्हणलं तर तुम्हाला कुठे गाभेमर दिसत असेल तर तुम्ही त्यासाठी रिडोमिल गोल्ड चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाला घेऊ शकता किंवा तुम्ही रोको हे जे बुरशीनाशक आहे ते तुम्ही चाळीस ग्राम प्रतिपंप घेऊ शकता, जेणेकरून आपली गाभेमर होणार नाही आणि बुरशीपासून मुक्त राहील.